Sanej Ayurvedic food supplement and medicine. लग्नात अवतरली पंढरीची वारी, मराठी संस्कृतीप्रमाणे विवाह साजरा. सध्या सर्वत्र लगीनसराईचा धुमधडाका जोरदार सुरू असून यातच आता एका आगळ्या वेगळ्या लग्नाची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोमानं सुरू आहे. दिंडोर इथल्या जोपूळ गावचे सरपंच माधव उगले यांचे चिरंजीव गौरव आणि वधू वैष्णवी यांचा विवाह सोहळा शनिवारी उगाव इथं संपन्न झाला. लग्न समारंभात बहारो फूल बरसावला बगल देत वारकरी पद्धतीनं रामकृष्ण हरी विठ्ठल रकुमाई ज्ञानदेव तुकाराम नामाच्या गजरात आणि टाळ मृदंगाच्या तालावर विवाह साजरा केल्यानं या लग्नाची सध्या सगळीकडे जोरदार चर्चा होतीये. वधूवरांची एंट्री होताच टाळ मृदंगाच्या गजरात विठुरायाच्या नामघोषात स्वागत करण्यात आल्यानं यावेळी या प्रसंगी जणू पंढरीची वारी अवतरली असल्याचं वातावरण तयार झाले होते. गौरव आणि वैष्णवी यांचा अनोखा विवाह सोहळा आता परिसरात चर्चेचा विषय बनला असून अनेकांनी याला समाजाचा दिशा देणारा विवाह म्हणून गौरवलंय. चला तर मग बघूया याच विवाह सोहळ्याची एक झलक.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली तुझे नाव ओठी.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.